आनंद मिळत असेल असे मला या वेळेस वाटते आहे. ह्या वर्षी धोटे काकू यांनी ऊन पाऊस पाणी न जुमानता महाराजांची पूजा केली. देशपांडे काकू त्यांच्या साथीला होत्याच. हार फुले देशमुख मावशींनी हार फुले दिली, तर काकारे काकूंनी रोज सकाळी सडा रांगोळीची सेवा स्वीकारली. यासोबतच राजू दादा, जयश्री वहिनी, मदन दादा, निकम परिवार, गुप्ताजी परिवार, सोनुने मावशी, मीनाक्षीताई, राठोड परिवार, वाघ परिवार आणि आपल्या या सगळ्या सरस्वती नगरमधल्या सगळ्यांची मी कोणाकोणाची नावं घेऊ. यावेळेस मला बोधेकर दादा, पाटील दादा, संजू दादा, बळी काकू या सगळ्यांची नावं आठवत आहे आणि इतका आनंद होत आहे की आपला परिवार हा एवढा छान कार्यक्रम इथे सादर करतो आहे. आपण गेल्या वर्षीपासून गजरत्न पुरस्कार आमचे वडील रत्नाकर राजनकर यांच्या स्मृतीप्रित्यर्थ देण्याचे ठरविले होते. हा पुरस्कार एका उल्लेखनीय यशप्राप्त युवा व्यक्तीला देण्याचा उपक्रम सुरू केला आहे. गजरत्न पुरस्काराची दुसरी मानकरी आपल्या गजानन परिवारातील श्री मदन दादा व सौ वहिनी यांची लाडकी लेक डॉक्टर मृणाल निकम हिला देण्यात येत आहे. खरं तर निकम परिवाराचे कौतुक करावे तेवढे थोडे थोडेच आहे. त्यांनी आपल्या लेकीला कोट्यासारख्या ठिकाणी अवघ्या 15व्या वर्षी पाठवून तिच्या स्वप्नांना बळ दिले. म्हणतात ना, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. मृणालही अगदी पहिलीपासून प्रथम येत असे. तिने 10वीत एडेड शाळेत प्रथम आली तर राज्यात 15वी मेरिट येण्याचा मान मिळवला. तिच्या स्वप्नांना भरारी देण्याचे काम निकम कुटुंबाने केले व तिनेही त्यात निपुणता दाखवत 50% शिष्यवृत्ती पटकावली व नागपूरच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमधून MBBSला प्रवेश मिळवला आणि ती चांगल्या मार्कांनी उत्तीर्णही झाली. आता भारतातील नव्हे तर जगप्रसिद्ध KEM मध्ये ती ॲप्थॉलॉजीला ॲडमिशन मिळवली आहे. रुग्णांची सेवा करत असल्याने आपल्यासोबत ह्या सोहळ्यात सामील होऊ शकत नाहीये. डॉक्टर मृणाल निकमच्या पुढील यशस्वी वाटचालीकरता तिला आपण खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद देऊया. मी आईला विनंती करते की तिने मदन दादा आणि वहिनींना गजरत्न पुरस्काराची रकमेचा धनादेश सुपूर्द करावा. मी नंतर विनंती करते मदन दादाला आणि वहिनींना की त्यांनी यावं आणि पुरस्कार घ्यावा. कौतुक आहे. ये. ये, ये. अरे तुम्ही पण आम्हाला ये ग, ये ग. ये, ये ना.
ये ना म्हणता.
हो.
जेवढा येईल तेवढा.